आता कष्ट राहिलं ना, ज्याला त्याला फुकट पाहिजे. घाम गाळावं लागन, त्यावेळेस साधना करावं लागन. म्हणून बाराखडी सुरुवातच क पसने, क ख ग घ. क म्हणजे कष्ट करा, क म्हणजे काम करा, क म्हणजे कर्तव्य करा, हे सांगण्यासाठी क. आधी काम करा आणि मग खा. ख क ख, पण खायचं त्याच्यातलंच खा. कळतंय का बघा ना. आणखी एक पाऊल पुढं, सगळ्यातलं खा पण तीन गोष्टी तर खाऊ नका. देवाचं खाऊ नका, गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका. ह्या तीन गोष्टी तरी सोडा, बाकी हाना काय हाणायचं ती. मग कष्ट करा क, मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका. ग क ख ग. आणि ज्याला गर्व झाला तो शंभर टक्के घसारणार. घ गण ग घसारची नीट राहा. घसरायचं नसेल आणि जगात क्रांती करायची असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका. च हा चमच्याला इचित राहतो, ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो, हळूहळू करतो. चमचे तोंडावर तर लय खास त्यात वा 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 तुमच्यासारखं रत्न तालुक्यात नाही तोंडावर. आणि पुढे गेल्या भांगार ती, त्याने तर वाटोळ केलंय गावचं. म्हणजे ही चमचे सांभाळा रे, तोंडावर एक माग एक. म्हणजे आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही ते जिंदगीत एकदा तरी छत्रपती नक्कीच होणार. म्हणून छ च छ. आणि ज्याला छत्रपती व्हायचे त्याने कधीच कोणावर जळू नका. ज च छ ज. माणसाने मळका असावं पण जळका नसावं. सध्या नवीन रोगाला जळका रोग. हे जे लक्षणं सांगा, पोटात दुखणे, मळमळ होणे, करमत नसणे, डोकं जड येणे, उदासी भरणे, सगळं हाय पण करमत नाही, समजायचं जळका रोग झाला बुवा. ह्याचं औषध कोणत्याच मेडिकलमध्ये नाही, ह्याचं औषध फक्त देहूला भेटते. कधी गेलं तर घेऊन या, तुकोबारांकडे औषध आहे. दोन गोळ्यात, एक संध्याकाळी आणि एक सकाळी. सकाळची गोळी सांगतो, मोकळे मन रसाळवाणी, मन मोकळं ठेवा. आणि संध्याकाळची एक गोळी, तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ, चित्त निर्मळ ठेवा. मन मोकळं आणि चित्त निर्मळ ठेवा, जळाजळी व्हायचं कामच नाही ना. आणि आपली माणसं मोठी करायची का? आपल्या परिसरातला गायक आहे, वादक आहे, कीर्तन करायला संस्था टाकली, दुकान टाकलं. आपल्या परिसरातला माणूस जर तालुक्याच्या राजकारणात, जिल्ह्याच्या राजकारणात, शहराच्या राजकारणात चमकत असेल तर गावाने मिळून सहकार्य केलं पाहिजे. सगळ्यांनी मिळून मागं उभा राहा. एकमेकाच्या तांगड्या ओढू नका, त्याच्या तांगड्याला धरून जगा, जळू नका. ज म्हणजे आयुष्यात कधी कोणा जळाला नाही, देव सुद्धा त्याची झाडा झडती होऊन देत नाही. झ आयुष्यात टकाटक राह, ट मुद्द्यावर ठाम राह, ठ संकट आल्यावर डगमगू नका, ड मोठं झाल्यावर ढगात जाऊ नका, ढ प्रत्येक शेतात तरबेज व्हा, त तरबेज व्हायचं थकू नका, थ यश मिळन पण जरा दमदारा, द दमदार नसेल धाडस ठेवा, ध आणि धाडसी जरी झालं तरी नम्रता सोडू नका, न त थ द ध न. एवढीच बाराखडी भरपूर झाली आता. सगळे जे एकदा सांगितलं लोड येत असतो, हुशार डॉक्टर असतो ते गोळ्या सुद्धा मापात देत असतो. लय गोळ्या एकदाच खाल्ल्या मग चक्कर येत असते, त्याच्यामुळे तुम्हाला एवढ्याच गोळ्या भरपूर झाल्या. आता फक्त पथ्य पाळा.